स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आयोजित स्त्री अध्ययन केंद्र, सामाजिक शास्त्रे संकुल, भाषा वाङ्मय व संस्कृती अभ्यास संकुल यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक लोकसाहित्य दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
हल्या येशीत कुतला कुतला, मानाचा पोतराज जटा सोडाया कोतलाव, मानाचा पोतराज जटा सोडाया कोतलाव.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर घनश्याम येळणे तसेच संदीप भागवत यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती डॉक्टर दिलीप चव्हाण, डॉक्टर राजेंद्र गोनारकर सर यांची उपस्थिती होती.
हे गाणं म्हणताना ज्यावेळी हलकी आणि सनईचा जो वाद होतो तो अत्यंत तुम्हाला म्हणजे मंत्रमुग्ध करून सोडतो आणि तो तुम्हाला त्या याच्यात मी तुम्हाला पोतराजाच्या आरती संदर्भात मी एक सा उल्लेख राहून गेला. खरं तर पोतराज हा माझं स्वतःचं असं मत आहे की तो या भारतामध्ये ज्या वैदिक विरोधी परंपरा असतील त्या परंपरेचा कसा पाईक होता, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो जो आरती म्हणतो त्या आरतीमध्ये तो चार्वाकाची आठवण करतो, तो महिषासुराची आठवण करतो, तो बृहस्पतीची आठवण करतो, तो धरतीमातेची आठवण करतो आणि विशेष म्हणजे बळीराजाची आठवण करतो. हे संदर्भ खूप सारे महत्त्वाचे मला तिथं आठवण दिसले. आता दुसरं एक गाणं आहे असं, भंडार शोभे तुला की माय राजा मायला.
सामाजिक शास्त्र संकुल, स्त्री अध्ययन केंद्र, भाषा आणि वाङ्मयशास्त्र संकुलाच्या वतीनं हा खरा आंतरविद्याशाखीय कार्यक्रम आयोजित केला गेला. आपण सगळेच N E P twenty twenty हा शब्द ऐकून आता बोर झालो आहे, मात्र त्या आतमध्ये अजून दोन शब्द आहेत. एक आहे मल्टीडिसिप्लिनरी आणि एक आहे इंटरडिसिप्लिनरी. त्याचा अर्थ असा आहे की विविध शाखांच्या प्राध्यापकांनी, विद्यार्थ्यांनी एकत्र यावं आणि त्यांचा जो अभ्यास विषय आहे त्या अभ्यास विषयाच्या अंगाने त्या त्या विषयाकडे बघून त्याचा अभ्यास करून त्याचं काय खरं आहे आणि त्याचं काय खोटं आहे हे समाजासमोर मांडण्याची अपेक्षा याच्यामध्ये आहे. असा हा सुंदर कार्यक्रम ऐकण्यासाठी विविध कार्यकर्ते इथे आले आहेत. आमचे डॉक्टर माहोरे आहेत, डॉक्टर सचिन सरोदे आपली आजची रेग्युलर प्रॅक्टिस सोडून इथे उपस्थित आहेत, ढगे सर आहेत, माझ्यासोबत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या समितीवर काम केलेले सम्राट हटकर आहेत. मी देखील त्यांच्यासोबत प्रसिद्धी प्रमुख म्हणून काम केलं. तिकडे काम करताना आम्ही एका वेगळ्या अंगाने काम केलं. तुम्ही जो पोतराज पोतराज शब्द पुन्हा पुन्हा उच्चारला, अशा अनेक पोतराजांना त्यांचे केस कापून मुख्य प्रवाहात आणण्याचं काम महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आम्ही केलेलं आहे.
तर असा त्यानंतर एका कार्यकर्त्याची ओळख करून द्यायची आहे. जो पोतराज पोतराज जो शब्द इथे अनेक वेळा उच्चारला गेला, ह्या पोतराजावर सोशलॉजिकल अनालायसिस ऑफ पोतराज या विषयावर सेंट्रल युनिव्हर्सिटी हैदराबाद येथून पीएच डी प्राप्त झालेले आमचे माझे रिसर्च इन्व्हेस्टिगेटर प्रवीण खंडागळे इथे आहेत, उभे राहा. तर प्रत्यक्ष आपण एखाद्या विषयावर जेव्हा संशोधन करतो त्याला एक दृष्टी पाहिजे असते. जोपर्यंत तुम्हाला ती दृष्टी प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट येत नाही आणि मग ते तसं का घडतं हे शोधण्याची उत्सुकता आपल्यामध्ये निर्माण होत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने लोक म्हणतात की येळणे सर तुम्ही रिसर्च एक्सपर्ट आहात, तर भाषेचा भाषेची मांडणी दिलीप सरांनी केली, ध्रुपद मायची मांडणी भागवत सरांनी केली आणि एक रिसर्च इन्व्हेस्टिगेटर म्हणून मला ह्या पुस्तकात काय दिसलं तर मला असं वाटतं की we always use word participative research, लोक सहभाग पद्धतीने करावायचं संशोधन. तर हे संशोधन एसी मध्ये बसून होत नाही, तर तुम्हाला तिथे.